भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाज सुधारक अर्थातच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे ज्यांच्या रोमारोमात नसानसात भिनलेली होती, असे जनतेच्या मनातील नाव आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थोरत्व आपण सारेच जण जाणतो. आपल्या संपूर्ण आयुष्यात बत्तीस पदव्या, दहाहून अधिक भाषा अवगत असणारे आणि अनेक क्षेत्रात कार्यरत असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या शैक्षणिक काळात लंडन येथे काही काळ वास्तव्य केले. लंडनमधील कॅमडन हा परिसर किंग हेनरी रोड या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकोणीसशे एकवीस बावीस या काळात वास्तव्य होते. ही जागा आज बाबासाहेबांचे स्मारक म्हणून सुपरिचित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल या नावे ही वास्तू लंडनमध्ये दिमाखात उभी असलेली दिसून येते. लंडन येथील या वास्तूस नुकतीच एम आय टी विश्वविद्यापीठाचे संस्थापक विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड आणि त्यांच्या पत्नी उषा काकू कराड, विद्यापीठाचे पदाधिकारी यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान बाबासाहेबांचे कार्य, त्यांची शिकवण, या वास्तूत जपलेल्या आठवणी हे सारे पाहताना डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
एकच वाटतं की बाबासाहेब झाले नसते म्हणजे योगायोगाने काय असेल सर, तर आपण इथं कोणीच नसतो.
वा वा वा.
म्हणजे आपल्यापैकी सर्वांचंच आयुष्य आणि जीवन आणि आज भारतामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये सुद्धा याच एका महामानवांच्यामुळं. पण आज मला खूप योगायोगाने असा योग आला की तुम्ही गौतम किंवा आमचे मित्र प्रदीप वगैरे आणि इथे लोक की तुम्ही भाग्यवान आहात, तर तुम्ही आणि आपण इथं भेटणं आणि मला या रूमला ही माती म्हणा हा स्पर्श जो आहे भूमीचा, की बाबासाहेब ज्या रूममध्ये वावरले असतील, ज्या रूममध्ये कसा अभ्यास केला असेल आणि केवढं अद्भुत एक रसायन आहे. ही एक जागतिक लेवलची सुरुवात म्हणून इथं परिषद व्हावी. आणि आज पहाटे त्याला जो संकेत आला तो तुमच्याकरता आता महात्मा गांधीच्या नावाने एक आहे आणि तिसरी संत ज्ञानेश्वर तत्वज्ञ संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली आणि अल्बर्ट आईन्स्टाईन हा एक वेगळा विषय आहे. तीन स्कॉलरशिप पूर्णपणे वर्षभर त्या स्कॉलरना ज्यांना मनापासून काही सेवा करायची, मानवसेवा, अशा तीन लोकांना रेकमेंडेशन ऑक्सफोर्ड आणि केम्ब्रिजचं, आणि त्याच्यामध्ये तुम्ही कमिटी असेल एवढं लक्षात ठेवा. आणि आता पुढच्या काही दिवसामध्ये टेन्थ वर्ल्ड पार्लमेंट घ्यायचा कल्पना आली सकाळी आज. तर मला असं वाटतं तुम्हाला विनंती अशी की जितक्या दोन ऑक्टोबर तारीख आमच्या मनात आली आहे, काय जे वाटत म्हणजे तीन दिवस पूर्णपणे tenth world parliament of science, religion and philosophy, total social transformation, जगातलं ट्रान्सफॉर्मेशन इथून झालं बाबासाहेबांच्या नावाने, गौतम बुद्धाच्या नावाने. तर तेवढी एक सहकार्य आता तुमचा तुमचा सहभाग मला हवा आहे दोघांचाही, तेवढं करावं अशी मी बाबासाहेबांच्या चरणी पुन्हा वंदन करतो.
सिलसिला ना होता, अरे बेरंग रहती और जमी और आसमां का रंग नीला ना होता. हमारा इतिहास, हमारा देश तो कब का कंगाल होता है यारो, अगर इस देश का संविधान बाबा साहब आंबेडकर ने नहीं लिखा.
बाबासाहेबांच्या बद्दल एक वाक्य असं म्हटलं आहे की तू अपनी जमी अपना आकाश पैदा कर, जे बाबासाहेबांनी केलं. तू अपनी जमी अपना आकाश पैदा कर, तू इस जहां में अपना इतिहास पैदा कर, मांगने से खुशी किसी को नहीं मिलती, तू हर कदम पर अपना विश्वास पैदा कर, हर कदम पर अपना विश्वास पैदा कर. तुमने मुकद्दर की बात की, मिलता है तेरे दर पे मुकद्दर से भी ज्यादा, यहां तक कि मुकद्दर भी तेरे दर पे आके गए.
हाँ,
क्या बात, क्या बात.
एक ही मिनट.
गौतम जी
कराड़ साहब जो है
हाँ.
एक ऐसे लेजेंड है, वो जो लेजेंड यहाँ हंड्रेड एंड टू इयर्स अगो रहते थे और जो लेजेंड ने जो वाइब्रेशन खड़ा किया और वही वाइब्रेशन आपकी एम I T पर जब मैं आके पूरे इंडिया में जाता हूँ, लेकिन एम I T पर जाके मैं रहता हूँ आपके साथ, आपके वहाँ मुझे जो आनंद मिलता है पूरे इंडिया में नहीं मिलता.
जी. हाँ.
वाइब्रेशन, एक एक इंस्टीट्यूट, एक एक लोग, एक एक छोटे से लेकर बड़े के लेकर किस तरह से सम्मान करना.
या वास्तूत आपण प्रवेश करतो त्याच्या सुरुवातीलाच याच्या आवारात बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्याला दिसतो आणि याबरोबरच या वास्तूच्या वर एक पाटी दिसते, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. अतिशय जुनी वास्तू जपलेली आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना, त्यांच्या कुटुंबियांसमवेतचे फोटो, आठवणी, हस्तलिखिते आपल्याला इथे दिसून येतात. कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेबांना हॉनररी डॉक्टरेट न्यूयॉर्कमध्ये जी दिली त्याचे छायाचित्र, असे अनेक बाबासाहेबांच्या आयुष्यातील टप्पे आपल्याला या वास्तूमध्ये पाहावयास मिळतात. तीन मजली असणारी ही वास्तू, या वास्तूत बाबासाहेबांच्या आठवणी आपल्याला पाहावयास मिळतात. येथील एका खोलीत बाबासाहेबांचे साहित्य आहे. तिसऱ्या मजल्यावर असणारी ही खोली बाबासाहेबांचा शयनकक्ष आणि अभ्यासाची खोली.
जगभर प्रशंसनीय अशा कार्यांनी ओळखले जाणारे बाबासाहेबांचे सामाजिक न्यायासाठी केलेले काम, त्यांचे लिखाण, त्यांचे सामाजिक कार्य, राजकीय कार्य, त्यांची पत्रकारिता हे सारे काही प्रेरणादायीच आहे. त्यांच्या येथील आठवणी पाहून, त्यांची ही पुस्तके पाहून याचा आपण अंदाज नक्कीच बांधू शकतो. ही वास्तू पाहताना, त्यातील कृष्णधवल फोटो पाहताना प्रत्येकालाच त्यांच्यापुढे नकळत नतमस्तकच व्हावे असे वाटायला लावणारे त्यांचे विचार, हे कोट्स आपल्याला शिकवण देऊन जातात. इथे असणारे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेचे छायाचित्र देखील आपले विशेष लक्ष वेधून घेणारे आहे. याचबरोबर बाबासाहेबांची जीवन पद्धती कशी होती, त्यांचे प्रवास किट असो किंवा त्यांचे कपडे घालण्याची पद्धती असो, या सर्वाची माहिती येथे दर्शवण्यात आली आहे. त्यांना भेट मिळालेल्या वस्तूंची देखील माहिती आपल्याला इथे दिसून येते. महामानवाचे वास्तव्य असणारी ही एकेकाळची वास्तू या जागेतून, त्यांच्या कार्यातून अनेकांना कायम विचार, ऊर्जा, प्रेरणा तर देतेच, परंतु अशी वास्तू आपल्याला पाहता आली, त्याची अनुभूती घेता आली, याहून दुसरा आनंद नाही, अशीच भावना या प्रसंगी ही वास्तू पाहताना आपल्या मनात येते. लंडनला भेट देणारे हजारो लाखो पर्यटक येथे भेट देतातच, परंतु त्यांचे विचार पुढे नेणारे असंख्य त्यांचे अनुयायी यांचे हे प्रेरणास्थान आहे. लंडनमधील अल्पकाळ वास्तव्य असणारे हे बाबासाहेबांच्या वास्तव्याचे ठिकाण जरी असले तरी महामानवाने केलेले थोर कार्य असे सर्वाधिक महत्त्वाचे, प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचे आणि गौरवाचे असणारे हे स्थान आपण एकदा तरी पाहावे असेच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी वंदन.